तर हा माझा आवडती डोंगा. डोंगा म्हणजे ओमनी, मारुती ओमनी ई आवडती गाडी. आता आपण निघालो घरून. आता आपण जाणार आहे दुकानावर. आपलं छोटंसं दुकान आहे. दुकानावर जाऊ आपण. आणि आता पहिले आपल्याला घ्यायचा दूध. साखर सोबत घेतलेलीच आहे आपण. चहा, नाश्ता, इडली, सांबार, वडा. पाण्यानं हाल आमच्या इकडच्या समुद्रासारखे झालेले आहेत भाऊ. डबडब पाणी, पाणीच पाणी. ये रे ये रे पावसा. घे ना हो बाई, याला म्हणतात पाणी. आता आलो बस स्टँडवर. हे बस स्टँड आमचं. आता घेऊ दूध. हमारे को दूध दो, दूध 1 लिटर घेतलं भाऊ आपण दूध या दुकानाहून. आणि आपलं डिजिटल मीटर पाहिला का? हे डिजिटल मीटर. सध्या उभी गाडी 80 या स्पीडनं. घे ना बाई. हे निघालो रस्त्यानं आपण आता. हे टाकली चौथ्या गिअरमध्ये आणि गाडी चालू राहिली आपली 120च्या स्पीडनं. याला म्हणतात गाडी. हा, दाखवते एक आणि चालते एक. आपलं ते छोटंसंच आहे. काय म्हणतात काय माहीत त्याले, ब्लॉग म्हणतात का व्लॉग म्हणतात तर भाऊ आपल्याला काही येत नाही. हे आहे साधा आहे जे काही आहे ते, कारण की आपण म्हणजे आपल्याला जमतच नाही ते. ब्लॉग म्हणतात का व्लॉग म्हणतात तर आता छोटासाच आहे, पहिल्या वेळेसच आहे. पहा तुम्हाला कसं वाटते तर पहा. सकाळी सकाळी काही कामाला जातात लोक. वो काम करेंगा तो पैसा मिलेगा, फुकट तो कोणी नहीं देंगा अपने को. हाँ, फुकटा कोणी खाऊ घालने का है क्या अपने को? मराठी माणसाचा ब्लॉग. आता आला गतीचा रोधक. आता ठेचते ना, ठेचते का? अरे बापरे, जोर का झटका लागते धीऱ्या धीऱ्यानं. अरे बाबा, लय खतरनाक काम आहे. आपण चालू दुकानावर. भाऊ, आपली गाडी बी VIP आहे ना, VIP. अच्छा अच्छा जमत नाही म्हणून तो म्हणता मैं की बाबू चांगले चांगले जमता नाही जे तुले जमता, समजलं का? ना हिंदी ना मराठी जमता. इंडिकेटर गेलं का सालं? डबल एकदा. हा, लागलं का इंडिकेटर? हा लागलं. हा कोण असा बसला रे बाबा?
हे दुकान, हे माई दुकान. तर हे आपलं दुकान चहाचं, नाश्ता, इडली, सांबार, वडा, पाणीपुरी, एक नंबर. हे बी रोड टच. हां, हे पाणीपुरी हे ते. माझा ॲक्सिडेंट झालता म्हणून बंद ठेवला आपण काही दिवस. हे बागायती वावर, दुकान डेव्हलप करायचं बाकी अजून, अजून सुधारणा करू आपण याच्यात. एक नंबर. ते बी पाण्याचं, मागच्या साईडला पेट्रोल पंप. रेडी. पहिला चहा देवाले. हे दुकान जबरदस्त. चहा बी असा तसा नाही, VIP चहा, प्युअर. पहिले चप्पल काढा. गण गण गणात भोवते, गण गण गणात भोवते. दुसरा चहा मातेले. चला आता, आता आखरी लास्ट अग्निदेवताले आणि जमिनीचे मातेले. झाला चहा वाटप आणि आपली दुकान ओपन. आणि उरलेला चहा, हा उरलेला चहा आपण स्वतः प्यायचा. कुत्र्याला पपडी टाकू, तसं रोजच टाकतो, पण आता पण टाकू. थांब, थांब, थांब. ओ, थांब. माणसापेक्षा इमानदार असतात हे. कधी धोका देतील नातेवाईक अन माणसं, याची गॅरंटी नाही, पण हे इमानदार जनावर रक्षण बी करते. गाड्या अशा जातात भाऊ. ते आमच्या काका गाई घेऊन गायले चारू राहिले. रोज एकच काम, आलो की पहिले बिस्किटचा पुडा किंवा चिप्सचा पुडा काही असो, पहिले यांना, नंतर मग आपला दुकानाची दुकानदारी चालू. हां. इसका नाश्ता झाला की इले मग डायरेक्ट पाणी आणि मग हे करते इथं आराम. तर भाऊ, आता संध्याकाळ होऊन राहिली आणि आता दुकान बंद करायची वेळ झालेली आहे. आता दुकान बंद करतो मी. आता हे जे चिप्स, कुरकुरे जे काय आहे ते सगळं सगळं भरतो. थोडेसे भांडे वगैरे बी आहे ते साफसूफ करून बंद करायचा वेळ झाला आता. आता हे कसं अंधार आहे, इथं लाईटाची सुविधा बी नाही सध्या काहीच. लाईट सुविधा झाली की मग आपण संध्याकाळ चालू ठेवू. आता पहिले टेबल खुर्च्या उचलू आपण सगळ्या सगळ्या.
सगळं भरून अंदर ठेवून देऊ आणि मग चिप्स कुरकुरे उचलू. फटाफट उजाय सटकन भरायचे आणि अंदर. कुलूप, शटर खाली, कुलूप लावले की घरी. तर सामान ठेवलं आपण अंदर. आता आपल्याला दुकान करायचं आहे बंद. एवढं काही टेन्शन घ्यायचं काम नाही. हे का पुरं सामान अंदर ठेवलं आपण, चहाचं सगळं सगळं. हे काय दुकानात सगळं सामान आणलं आहे. बाहेरचं सामान, या बाहेरचं दाखवतो तुम्हाला. सगळं सामान अंदर ठेवलं आपण, चिप्स, कुरकुरे, मसाला गिसाला सगळं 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 अंदर ठेवलं. आता फक्त हे एवढे भांडे राहिले. एवढे भांडे, हा टेबल ठेवला चहाचा आणि पाणीपुरीच्या गाडीला घेतलं कुलूप लावून. झटकन पटकन बंद करायचा मजा बी अलग येते भाऊ. टोले घ्या लागतात ना प्रत्येक गोष्टीचे. हो, चला मग आता राहिलं सुला आटपून टाकू. सामान घासून घुसून डायरेक्ट अंदर ठेवून देऊ. शटर खाली घेऊ, कुलूप लावू, गाडीत बसले घरी. हा रोडवरचं संध्याकाळचं वातावरण कसं एक नंबर राहते ती, समजलं का? जबरदस्त वातावरण, जबरदस्त सगळं काही. असं वातावरण बी पाहायला भेटत नाही. धंदा बी एक नंबर चालते आणि सगळ्याच गोष्टी भाऊ, पण करा लागते. मेहनत करणं काम आहे आपलं. मेहनत करीन तर मग दिसते. तर आता इथंच आपण आपला ब्लॉग संपू. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर बी करा. चला मग ठेवू, मग भेटूया. Tata, bye bye, good bye, see you.